झूम प्रकल्पातील कचरा परस्पर कर्नाटकमध्ये घेऊन जात असल्याचा प्रकार गुरुवारी उघडकीस आला. झूम प्रकल्पातून कचरा घेऊन जाणारे दोन ट्रक वंचित बहुजन युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अडवले. महापालिका अधिकारी आणि ठेकेदार कंपनीच्या माध्यमातून कचऱ्याची चोरी होत असल्याचा आरोप वंचित आघाडीनं केलाय. महापालिकेतील अधिकारी आणि झूममधील ठेकेदार कंपनीच्या संगनमतानं कचऱ्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय.
झूम प्रकल्पातील कचऱ्याच्या चोरीचा प्रकार वंचित बहुजन युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी उघडकीस आणला. झूम प्रकल्पातील कचरा परस्पर कर्नाटकमध्ये पाठवला जात असल्याची वंचित बहुजन युवा आघाडीची तक्रार आहे. झूम प्रकल्पातील कचऱ्यामधूनही भ्रष्टाचाराचं कुरण शोधलं जात आहे. गुरुवारी वंचितच्या कार्यकर्त्यांनी कचरा घेऊन जाणारे दोन ट्रक झूम प्रकल्पावर अडवले. कार्यकर्त्यांनी अधिक चौकशी केली असता झूम प्रकल्पासाठी महापालिकेनं कर्मचारी पुरवण्याचा ठेका दिलाय, त्यासाठी कामगारांची संख्या निश्चित असून महापालिकेकडून ठेकेदार कंपनीला कर्मचाऱ्यांच्या पगाराचे पैसे दिले जातात, पण करारातील संख्ये इतके कर्मचारी या ठिकाणी काम करत नाहीत असा आरोप आघाडीनं केलाय. कागदोपत्री जादा कर्मचारी दाखवले जातात आणि प्रत्यक्षात मोजकेच कर्मचारी काम करतात. कर्मचाऱ्यांच्या पगारामध्येही महापालिका अधिकारी आणि ठेकेदार कंपनीकडून भ्रष्टाचार केला जातोय असा आरोप आघाडीनं केला. या प्रकरणी महापालिका आरोग्य विभागातील जयवंत पोवार यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही.